तर hello guys, welcome to new channel Aakash Bagade blogger. तुमचं मी स्वागत करतो. तर पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगर तुमचं मी स्वागत करतो. तर आज आहे सातवा दिवस, सातवा ब्लॉग. आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे, जे काय सर्व आज होणार आहे तुम्हाला सर्व दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर. जिथे हे आई बोलते जा मग या का जिथं नैवेद्यने तो चालवलाय देच जर एक नंबर गेलाय चालवले अंगी आकाश इथं नैवेद्य. सकाळ सकाळ निघले बाप्पा एका तिथं चाललो टी शर्ट घ्यायला. टी शर्ट आलो, हे पण छापलं ते पण छापलं, चाललो आता घ्यायला. आज विसर्जन आहे ना. काय रे आलोय पुढे गेला काय माहिती, चाललोय आतमध्ये, येऊ शकत नाही कुठं. तेव्हा देतोय, दे दे दे. अडोतीस हा माझा असेल चव्वेचाळीस. तुझा किती? तुझा चाळीस. हे आपल्या बाप्पाचा लाचचा दिवस आणि चालू आहे सगळी तयारी वयारी मस्त. जरा झोपलो इकलो तो उठलो थोडा वेळा तेच. त्या बाप्पाचा आज जरा विसर्जन आहे, आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. चालले वांगे आकाश इथं हे पाणी घातले, चालले खाली बाप्पाच्या इकडं. आवाज दिसलं वाटतच आलंय. कुठे येऊ आला इथं आजचा दिवस आहे. चाललं मग जा ना, ये ना, येतो घे मी. त्या बाप्पाच्या इथं आई बेल बेल निसते. दादाले ते सामानाची यादी ऑर्डर आहे उद्या.
ऑर्डर आहे भिकाजी शेटची इथं.
हा हॅलो बाबा, बघा आमचं काय करतात. मांजरीना घेऊन बसलं मांडीवर. या पळाल्या मला बघितलं, हे बसले एक मांजर.
फोनचा नंबर दे ना.
कसला नंबर पाहिजे? हे बसले तर मांजरीना घेऊन बसलोय. हे बसले माझ्या पुढ्यात. काय तुझा काय आहे? हा गपचूप. हे मांजर आमची.
मला भाभीला घेऊन
घरी चाललोय आता, बघू. फ्रेंच फ्राईज केलं वाटतंय परत एकदा ते खातो आता. आपा ठेवला का? हा ठेवला. आई बसले इथं. आरती करायची वेळ झाली आता. फटाका करतोय माझ्या. हे लावतोय बॉम्ब इकडं, पेटत नाही वाटतंय. पेटला काय काय मी फुसकाय मी डायरेक्ट माचीच नाही बरोबर. लाव लागला आता, बघू दे. चांगला कडका आवाज आहे, आवाज आहे. टी शरीर पडून आलो, आता आरतीला आलोय. कर चालू. पूर्वी प्रेम उपाद अशी माहिती घेतली. सर्वांगी सुंदर सेंदुराची कंठे झलके माळ मुक्ता. कीर्ती आली आता आज विसर्जन आहे. आलो मांगे आकाशी तर घेऊन नैवेद्य.
हे मोठी रोटी का लावली?
हो मांगे आका आमचा दिसला नसेल कधी, बघून घ्या.
प्रसाद आणतो, प्रसाद तरी घे.
प्रसाद वाटतोय.
म्हणजे
हे बाहेर बसलोय, नैवेद्य घेऊन चाललोय. आता इथं आलो, आता गौर घेतले खाली उतरून. बाप्पा उतरायचे आपला. घ्या काय पण घ्या. ही पोंगशी लावल्यात, ही एवढे लावल्यात. ही कागद दिसतो बाबा करता त्या हारला लावायला घेतलंय. ही पावलं लावल्यात घरात. अजून कुठे लावल्यात? इकडे पण लावल्या जाते.
कोणी लावल्या मी.
दादान लावल्या दादानी. आई काय करते? हार घाला ना. धरून ठेव, धरून ठेव.
माझी व्हिडिओ चालूच आहे ना.
असं नाही ना, धरून ठेव ना, धरून ठेव. बंद कर.
पन्नास टोकं मारलं तर एक फुटलाय.
गोल फिरवायचा गोल बाबा.
बाप्पा दिसू दे इकडं आलं ना बाप्पा.
जायचं इकडे बघ
आडवी काढायची तर सरळ काढतोय.
बाबा, ही घे, चल ये.
चा आता.
जय बाप्पा. सुखाशी करू.
बाप्पा मोरया.
नीट धरा, नीट धरा बाळा, नीट धर, नीट धर.
खाली नको.
गणपती बाप्पा
हे लाईट लावला रे तुमची वरती चल.
वरती. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मला दिसत नाही खाली काय, मला सांगा.
त्या सावकाश कर.
चल थोडा चल, ये ये.
फक्त वरची पायरी लास्टची सांभाळ.
हा, ये. नाही ही पायरी उंच आहे का?
संपले का बाऱ्या?
आहे आहे, एक मोठी आहे.
चला आहे एक आहे.
वर मोठा पाय टाक, मोठा टाक, मोठा टाक. हा येऊन दे, येऊन दे.
मला बाप्पा बिप्पा काढला आता बाहेर. हे बघा, बाप्पा काढून घेतला बाहेर फायनली. आमचा साहिल आला इकडनं आणि काकीन लय मेकअप केला आज, हारबीर घातलाय, लावायला घेतले, ह्यो बसलाय. ही मला अंतरले. हा बोल. किती का पाच सात वाल्याची अरे इकडनं बोलत झालं झालं मस्त.
ते का चालत ना दादा पण आहे. चालत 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 पुढं.
ही माल घेतलेला आला आला डॉन. हम्म, चला. मोरया मोर मोरया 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 मला हम्म. काय दादा, गणपती विसर्जनाला आम्ही. हा गणपती बाप्पा मुलं आमचा निचकाच हो इथं. गणपती बाप्पा मोर मोरया. चाललोय आई आम्ही फायनली आता. हे बाप्पा इकडं काका बोला कर. आई, चालू आहे गाई आता इथशी. हा का ब्लॉक करतात गणपती येता घेतात डायरेक्ट. पालखी पण निघले. ब्लॉक चालू आहे असाच. बाप्पा निघले पाच दिवसाचं विसर्जन आडी. गणपती निघलात फायनली. पुढे बघू शकता किती गणपती आहे. मग चाललंय पुढं आता असते असती चालले बघा. वैभव जरा करतोय ब्लॉगिंग आणि आकाची. पाऊस पडतोय.
हळू हळू आरामशीर, काही काही नाही.
पाय पड. गणपती बाप्पा मोरया. हो बोल रे बोल. यांची व्हिडिओ काढतोय मस्त. आयफोन घेतलाय यांचा, काय व्हिडिओ काढतोय. गणपती निघले आता इकडनं. घेतला ना, टेन्शन नाही घेऊ.
टाक म्हणजे झालं त्याच्यामध्ये.
टाकणार म्हणजे अरे तुम्ही बघा म्हणजे झाला. केडं कापत नाही मग नाही आमचा बाप्पा निघलाय. आवाजा गणपती दाखवतो तुम्हाला थोड्या लगेच. हे बघा सगळा मस्त सगळे गणपती निघला. आता चाललो आता विसर्जनाच्या ठिकाणी. थोडा बाप्पा घातलाय, आलोय पुढं. गर्दी बघू शकता, लय गर्दी आहे. मित्राला गणपती काय विसर्जन झालाय. बोललो गेलो मस्त चाललोय आता घरी. विसर्जनशी आलोय, पावडर लय लागले वाटतंय. चाललोय परत एकदा आरतीला. जरा गणपती विसर्जन करा उतरलेलो यंदा फर्स्ट टाइम. चाललोय आता आरतीला आलोय. आता कसं वाटतंय बघा, सगळं सुना सुना वाटतंय. आपला बाप्पा गेल्यावर लय वाईट वाटतोय. या लय आदर्श आमचा गणपती गेल्यावर काय कामाला.
ए, ए, आरती घे.
इथं आता आमची झाले बघा, लय वाईट वाटते मला हेच. सुना सुना इथं बाप्पा होता त्यावर लय भारी वाटत होता. तर बाप्पा जाण्याची वेळ आली आणि आला ढोलकी वाजवतोय. सालप्याचा आमचा आदर्श आलाय, तो बघ आवाज देतोय. तो बघ.
काय आता आरती विरती झाली, आता यातला प्रसाद करायला माझा नवीन ते प्रसाद करायला यो आप्पा आणलाय. काय निघलोय वाटाला, चाललो आता स्वराजची इथं. यो उतरा दिसला वाण्याचा, चाललोय वाटाला प्रसाद. पहिले चाललोय, काका दिसलो, आले आलेच पहिले प्रसाद घ्या. प्रसाद विसाद वाटला, आता घरी आलोय. बघतो ते जेवायला बसलेत, पण जेवून घेतो आता. आता आपण चाललोय, बघतोय काय बघतोय. तर इथं मॅच लागली, आता यू मुंबईची मॅच लागणार आहे थोड्याच वेळात, दाखवण्याचा प्रयत्न करतो. सुना सुना झालाय सगळा.